नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव Suhas Bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 20 जानेवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अलीकडेच कोणत्या ठिकाणच्या बेसनच्या लाडूला GI tag देण्यात आलेला आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी अयोध्या हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कदाचित तुम्हाला एकतर ऑप्शनमध्ये अयोध्या असं नाव देण्यात येईल किंवा श्री हनुमानगढी असं सुद्धा ऑप्शन तुम्हाला देण्यात येईल, तर ते सुद्धा ऑप्शन अगदी या ठिकाणी योग्य असणार आहे. क्लिअर? आता बघूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कुठल्या एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? राज्यातील पहिल्या ग्रीन अमोनिया प्लांटसाठी maharashtra सरकारने कोणत्या कंपनीसोबत करार केलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आयनॉक्स एअर प्रोडक्ट्स या कंपनीसोबत या ठिकाणी maharashtra राज्य सरकारने करार केलेला आहे. कशासाठी? तर ग्रीन अमोनिया प्लांटसाठी या ठिकाणी करार करण्यात आलेला आहे. आणि हा प्रश्न का महत्त्वाचा आहे? तर आपल्या राज्यातील हा पहिलाच ग्रीन अमोनिया प्लांट असणार आहे, त्याच्यामुळे एक्झाममध्ये हा प्रश्न कदाचित विचारली जाण्याची शक्यता आहे. 2-4 एक्स्ट्रा पॉईंट ते लिहून घ्या. या प्रकल्पासाठी एकूण 3 अब्ज अमेरिकन डॉलर्स खर्च केले जाणार आहेत. या प्लांटमध्ये ग्रीन लिक्विड अमोनिया तयार करण्यात येणार आहे. कृषी खते तयार करण्यासाठी याचा मोठ्या प्रमाणावरती वापर केला जात असतो. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, ग्रीन अमोनियाचे उत्पादन असे आहे ज्या ठिकाणी अमोनिया बनवण्याची प्रक्रिया 100% अक्षय आणि कार्बन मुक्त असते. या गोष्टी समजल्या? ठीक आहे, पाहूया आता पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. पाकिस्तान या देशाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी भारतीय लष्कराने कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ऑपरेशन सर्व शक्ती असं या ऑपरेशनचं नाव आहे. काय नाव आहे? ऑपरेशन सर्व शक्ती असं या ऑपरेशनचं नाव आहे, जे ऑपरेशन या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे या नालायक देशाकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी, त्याच्यामुळे या ठिकाणी हे ऑपरेशन सुरू करण्यात आलेलं आहे. लगेच आपण काय करूया, आपल्या भारताकडून वेगवेगळे ऑपरेशन या ठिकाणी राबवण्यात आलेले आहेत. ते ऑपरेशन कोठे आणि कशासाठी वापरण्यात आलेले आहेत, राबवण्यात आलेले आहेत, त्याच्यावरती आपण एकदा नजर टाकूया. जसं की ऑपरेशन गंगा, युक्रेनमधून भारतीयांना परत आणण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात आलेलं होतं.
ऑपरेशन देवी शक्ती अफगाणिस्तानमधून भारतीयांना परत आणण्यासाठी. वंदे भारत मिशन कोविड-19 प्रभावित भागातील भारतीयांना परत आणण्यासाठी. ऑपरेशन अजय इस्रायल आणि हमास यांच्यातील संघर्षामध्ये अडकलेल्या भारतीयांना बाहेर काढण्यासाठी. त्रिनेत्र ऑपरेशन लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन सोलकी लपलेल्या दहशतवाद्यांना समाप्त करण्यासाठी. ऑपरेशन अमृत केरळ राज्यातील प्रतिजैविकांचा अतिवापर रोखण्यासाठी आणि ऑपरेशन सर्वशक्ती पाकिस्तानकडून होणाऱ्या दहशतवादी कारवाया रोखण्यासाठी हे ऑपरेशन राबवण्यात येत आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे, विचारला जाणार. भारताचा नंबर 1 बुद्धिबळपटू होण्याचा पराक्रम नुकताच कोणी केलेला आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आर प्रज्ञानंद असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? आर प्रज्ञानंद असं त्यांचं नाव आहे. भारताचा नंबर 1 बुद्धिबळपटू होण्याचा पराक्रम त्यांनी नुकताच केलेला आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी तुम्हाला मी भरपूर साऱ्या एक्स्ट्रा गोष्टी सांगणार आहे. जसं की जर तुम्हाला असं विचारलं 77 क्रमांकाचा जो काही ग्रँड मास्टर आहे त्याचं नाव काय आहे, तर आदित्य मित्तल maharashtra राज्यातील आहे. 78 क्रमांकाचा आहे कौस्तव चॅटर्जी पश्चिम बंगालचा आहे. 79 क्रमांकाचे आहेत प्रणेश एम तमिळनाडूचे आहेत. 80 क्रमांकाचा आहे विघ्नेश NR Tamil Nadu. 81 क्रमांकाचे आहेत सायंतन दास पश्चिम बंगालचे आहेत. 82 क्रमांकाचे आहेत प्रणीत वुप्पाला तेलंगणाचे आहेत. 83 क्रमांकाचे आहेत आदित्य सामंत maharashtra चे आहेत आणि 84 क्रमांकाचे आहेत आर वैशाली तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. प्रश्न आहे बुद्धिबळ या खेळासंदर्भात, तर याच्याबद्दल काही अत्यंत महत्त्वाच्या गोष्टी आहेत जे की ऑलरेडी एक्झामला विचारलेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. जसं की सर्वप्रथम लिहून घ्या, जागतिक बुद्धिबळ दिवस दरवर्षी साजरा करण्यात येतो 20 जुलैला. पहिले पुरुषांच्या कॅटेगरीमधील जे काही ग्रँडमास्टर झाले होते ते होते विश्वनाथन आनंद, तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. पहिले महिला ग्रँडमास्टर बनले आहेत एस विजयलक्ष्मी, या सुद्धा तमिळनाडूला बिलॉंग करतात. सर्वात तरुण ग्रँडमास्टर आहे डी गुकेश, हे सुद्धा तमिळनाडूचे आहेत. 84 क्रमांकाचे जे काही ग्रँडमास्टर झालेले आहेत लेटेस्ट वैशाली रमेश बाबू, या सुद्धा या ठिकाणी तमिळनाडू राज्याला बिलॉंग करतात. जागतिक बुद्धिबळ स्पर्धा 2023 ही कोठे झाली होती? अझरबैजान बाकू या ठिकाणी झाली होती. विजेता या ठिकाणी ठरला आहे त्याच्यामध्ये मॅग्नस कार्लसन आणि उपविजेता ठरला आहे रमेश बाबू प्रज्ञानंदा असं त्यांचं नाव आहे. त्याच्यानंतर भारतातील पहिली बुद्धिबळ अकादमी ओपन करण्यात आली भुवनेश्वर ओडिसा या ठिकाणी. 44व्या क्रमांकाचे बुद्धिबळ ऑलिम्पियाड 2022 हे ऑर्गनाईज करण्यात आलं होतं चेन्नई या ठिकाणी. 45व्या क्रमांकाचे 2024 मध्ये होणार आहे बुडापेस्ट हंगरी या ठिकाणी. अंडर 20 जागतिक कनिष्ठ जलद बुद्धिबळ चॅम्पियनशिप जिंकली आहे रौनक साधवानी यांनी. आणि अजून एक प्रश्न विचारला जातो, हा जो काही चेस बोर्ड असतो याच्यामध्ये टोटल या ठिकाणी किती चौरस असतात, तो टोटल या ठिकाणी किती चौकोन असतात, तर 8 ओळीमध्ये आणि 8 स्तंभांच्या बुद्धिबळ मंडळामध्ये एकूण 204 चौरस आहेत. काही काही विद्यार्थी काय करतात, 8 गुणिले 8 64 करतात, तर हे उत्तर चुकीचं असणार आहे. क्लिअर?
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए विनीत मॅकार्टी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट म्हणून त्यांची या ठिकाणी नियुक्ती करण्यात आलेली आहे. चौथाच प्रश्न कशाबद्दल आहे? महत्त्वाच्या अपॉइंटमेंट्सबद्दल आहे, महत्त्वाच्या नियुक्त्यांबद्दल प्रश्न आहे. तर लगेच आपण काय करूया, नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. जसं की 16व्या वित्त आयोगाचे नवीन अध्यक्ष बनले डॉक्टर अरविंद पनगरिया. युरोपियन इन्व्हेस्टमेंट बँकेच्या पहिल्या महिला अध्यक्षपदी नियुक्ती झाली आहे नादिया कॅल्विनो यांची. maharashtra राज्यातील पहिल्या महिला पोलीस महासंचालक बनल्यात Rashmi Shukla. All India rubber industries असोसिएशनचे अध्यक्ष बनले आहेत शशी सिंग. आशियाई विकास बँकेचे कार्यकारी संचालक बनले आहेत विकासशील. राष्ट्रीय मालमत्ता पुनर्रचना कंपनी MD आणि CEO बनले आहेत पी संतोष. भारतीय ऑलिम्पिक संघटनेचे मुख्य कार्यकारी अधिकारी बनलेत रघुराम अय्यर. maharashtra चे मुख्य सचिव बनलेत नितीन करीर. रेल्वे बोर्डाचे सचिव बनलेत अरुणा नायर आणि भारतीय नौदल अकादमीमध्ये कमांडंट बनलेत विनीत मॅकार्टी असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. स्पॅनिश फुटबॉल सुपर कप 2023-24 कोणी जिंकलेला आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी रिअल माद्रिद हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या टीमने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो स्पॅनिश फुटबॉल जो काही सुपर कप 2023-24 झाला होता ते या ठिकाणी जिंकलेला आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या क्रीडा स्पर्धेबद्दल. तर लगेच आपण काय करूया, मागील वेगवेगळ्या महिन्यांमध्ये ज्या काही क्रीडा स्पर्धा झालेल्या आहेत त्या कोणी जिंकलेल्या आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की 2023 महिला FIH hockey junior विश्वचषक नेदरलँडने जिंकला आहे. विजय हजारे ट्रॉफी 2023 हरियाणा. अंडर 19 आशिया कप 2023 बांगलादेश. पुरुष कनिष्ठ हॉकी विश्वचषक 2023 जर्मनी. 26वी जागतिक महिला हँडबॉल चॅम्पियनशिप 2023 फ्रान्स. पाचवी टेनिस प्रीमियर लीग 2023 बेंगलुरू मॅव्हरिक्स टीमने जिंकलेली आहे. 20वा फिफा क्लब विश्वचषक 2023 मँचेस्टर सिटी. युनायटेड कप 2024 जर्मनी आणि स्पॅनिश फुटबॉल सुपर कप 2023-24 real माद्रिदने या ठिकाणी जिंकलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024 मध्ये भारताला कोणते स्थान मिळालेले आहे? तर आपल्या प्यारा भारताचे या ठिकाणी पर्याय क्रमांक सी चौथा क्रमांक आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पहिले तीन कोण आहेत लक्षात घ्या. 1 नंबरला आहे अमेरिका, 2 नंबर रशिया, 3 नंबर चायना, 4 नंबर आपला भारत देश, 5 नंबर साऊथ कोरिया, 6 नंबर युनायटेड किंगडम, त्याच्यानंतर जपान, तुर्की, पाकिस्तान आणि इटली या देशांचा सहभाग आहे. याच्यामध्ये तुम्हाला अजून एक प्रश्न विचारला जाऊ शकतो, सर्वात कमी शक्तिशाली सैन्य कोणत्या देशाचे आहे? तर या ठिकाणी भूतान देशाचं या ठिकाणी सर्वात कमी शक्तिशाली सैन्य आहे. आणि सगळ्यात जास्त चांगलं कोणाचं आहे पॉवरफुल? तर अमेरिका. आणि भारताचं कितव्या स्थानावरती आहे? चौथ्या स्थानावरती. ठीक आहे, लगेच आपण काय करूया मग वेगवेगळ्या निर्देशांकमध्ये भारताचा जो काही क्रमांक आहे, स्थान आहे ते किती आहे त्याच्यावरती चर्चा करूया. जसं की वर्ल्ड टॅलेंट रँकिंग 2023 मध्ये 56, ओकलाच्या स्पीड टेस्ट ग्लोबल इंडेक्समध्ये 47वं, जागतिक भूक निर्देशांक 2023मध्ये 111वं, जागतिक पेन्शन निर्देशांक 2023मध्ये 45वं, ग्लोबल रिमोट वर्क इंडेक्स 2023मध्ये 64वं, सर्वसमावेशकता निर्देशांकमध्ये 117वं, जागतिक प्रतिभा स्पर्धात्मकता निर्देशांक 2023मध्ये 103, जागतिक युनिकॉर्न रँकिंगमध्ये तिसरं, जागतिक डिजिटल स्पर्धात्मकता निर्देशांक 2023मध्ये 49वं, जागतिक हवामान बदल कामगिरी निर्देशांक 2023मध्ये 7वं आणि ग्लोबल फायर पॉवर रँकिंग 2024मध्ये चौथा क्रमांक आहे आपल्या प्यारा भारताचा. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, नॅशनल स्टार्टअप अवॉर्ड 2022च्या अंतर्गत 1 कोटीपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणारे राज्य कोणते ठरलेले आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 1 नंबरला आहे गुजरात, 2 नंबरला आहे कर्नाटक, 3 नंबरला आहे तमिळनाडू आणि 4 नंबरला आहे केरळ. तर पर्याय क्रमांक बी गुजरात हे राज्य या ठिकाणी 1 कोटींपेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या राज्यांमध्ये सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या राज्यांमध्ये अव्वल स्थानी आलेलं आहे. लगेच आपण गुजरातबद्दल चर्चा करूया. स्थापना झाली 1 मे 1960ला. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत आणि राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, गीर, ब्लॅकबक आणि वनसदा आणि 5 महत्त्वाचे धरण आहेत, सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि दारोई. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, टिंबटिंब नावाची भारतीय लष्कराने एंड टू एंड सुरक्षित मोबाईल इकोसिस्टम विकसित केलेली आहे. 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, संभव असं त्या इकोसिस्टमचं नाव आहे. आणि 100% तुम्हाला एक्झाममध्ये या संभव शब्दाचा फुल फॉर्म विचारला जाणार, तर लिहून घ्या, secure army mobile Bharat version असा याचा काय आहे फुल फॉर्म आहे. आणि हे काय आहे तर एक इकोसिस्टम आहे, मोबाईल इकोसिस्टम. कोणी विकसित केली आहे? भारतीय लष्कराने. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, खालीलपैकी कोणता देश युक्रेनचे राष्ट्राध्यक्ष वोलोडिमिर झेलेन्स्की यांच्या विनंतीवरून युक्रेन शांतता शिखर परिषद आयोजित करणार आहे? तर 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, स्वित्झर्लंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर स्वित्झर्लंड हा देश या ठिकाणी युक्रेन देशाचे जे काही राष्ट्राध्यक्ष आहेत वोलोडिमिर झेलेन्स्की यांच्या रिक्वेस्टवरून, यांच्या विनंतीवरून युक्रेन शांतता शिखर परिषद आयोजित करणार आहे. युक्रेन पीस समिट म्हटलं तरी काय हरकत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, पुरीचे प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर कोणत्या वंशाच्या शासकाने बांधले होते? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गंगा घराणे. या घराण्यांनी किंवा या वंशाच्या शासकाने या ठिकाणी बांधलेले होते पुरीचे प्रसिद्ध जगन्नाथ मंदिर. प्रश्न का महत्त्वाचा आहे तर सर्वांसाठी हे मंदिर आता या ठिकाणी ओपन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी एक पॉईंट लिहून घ्या, जगन्नाथ मंदिर 12व्या शतकामध्ये पूर्व गंगा वंशाचा राजा अनाथवर्मन यांनी या ठिकाणी बांधलेलं होतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, बऱ्याच वेळेला रिपीट रिपीट हा प्रश्न एक्झाममध्ये विचारलेला आहे.
जल्लीकट्टू हा जो काही पारंपरिक खेळ आहे तो पोंगल सणाच्या नंतर कोणत्या दिवशी किंवा कितव्या दिवशी आयोजित केला जात असतो? तर पर्याय क्रमांक बी, तिसऱ्या दिवशी या ठिकाणी आयोजित केला जात असतो. आणि एक्झाममध्ये काय विचारलं जातं तर जल्लीकट्टू हा जो काही खेळ आहे, पारंपरिक जो काही स्पोर्ट आहे तो कोणत्या राज्याला बिलॉंग करतो? तर तमिळनाडू राज्यातील हा लोकप्रिय पारंपरिक खेळ आहे जल्लीकट्टू नावाचा. ठीक आहे, अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, बाजार भांडवलानुसार म्हणजेच मार्केट कॅपिटलायझेशननुसार अलीकडेच कोणती भारतातील सर्वात मौल्यवान सरकारी कंपनी बनलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए, LIC life insurance corporation ही जी काही कंपनी आहे ती या ठिकाणी 5.69 ट्रिलियन एवढं या ठिकाणी मार्केट कॅपिटलायझेशन आहे या LICचं. आणि एवढ्या मार्केट कॅपिटलायझेशननुसार भारतातील सर्वात मौल्यवान सरकारी कंपनी बनली आहे. पर्याय क्रमांक ए LIC हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये मराठी विद्यार्थी विद्यार्थींसाठी कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, भारताने लिथियमच्या उत्खननासाठी आणि खाणकामासाठी कोणत्या देशासोबत करार केलेला आहे? मलेशिया, मालदीव, अर्जेंटिना की ब्राझील? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये बिंदासपणे टाईप करून सांगा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.